नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. आधीच सुलतानी संकटानं जेरीस आलेल्या शेतकऱ्यावर आसमानी संकटाचा आघात झालाय. सोमवारी संध्याकाळी राज्याच्या विविध भागात जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आणि शेतकऱ्यांचं पीक वाया गेलं. राज्यात कोणत्या भागात गारपिटीचा तडाखा बसला, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं, गारपिटीवरून विधानसभेत कोण काय म्हणालं, नुकसानीवरून नाना पटोले आक्रमक झाले तेव्हा कृषीमंत्री धनंजय मुंडे काय म्हणाले, या सगळ्यांवर बोलूच, पण आधी बातम्यांवर एक नजर टाकू. आजची पहिली बातमी आहे, लोकसभा निवडणुकांच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा सोळावा आणि राज्य सरकारचे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जमा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. ते अहमदनगरला भेट देणार आहेत. अहमदनगरमध्ये आयोजित कार्यक्रमात तिन्ही हप्त्यांची सहा हजार रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात येणार आहे. सध्या देशात शेतकरी आंदोलन आणि कांदा निर्यात बंदीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. शेतीमालाच्या भावामध्ये चढउतार आणि अन्य कारणांमुळे शेतकरी नाराज आहेत. याचा फटका लोकसभा निवडणुकीत बसू शकतो, याचे आडाखे राज्य आणि केंद्र सरकारनं बांधले आहेत. त्यावर काहीसा असंतोष शिथिल करण्यासाठी या दोन्ही योजनांचे तीन हप्ते एकत्रित करण्याचं नियोजन सरकारनं केलं आहे. दुसरी बातमी, राज्य सरकारनं दुधावर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली, पण पशुसंवर्धन विभागाच्या लेटलतीफ कारभारामुळे दूध अनुदान शेतकऱ्यांना मिळालं नाही. अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत अनुदान देण्याची घोषणा पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली होती. या दूध दर अनुदान योजनेचा कालावधी संपलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा दूध दराचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सोमवारी राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार हरिभाऊ बागडे यांनी पुरवणी मागण्यावर चर्चा करताना दूध दरावरील अनुदानाला राज्य सरकारनं जूनपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे.
दुग्ध व्यवसायामध्ये कोणताही भांडवलदार दुधाचा व्यवसाय करत नाही. केवळ गरीब आणि गरीब लोकच दुधाचा व्यवसाय करतात आणि म्हणून सरकारने दोन महिन्यासाठी पाच रुपयाचं अनुदान प्रति लिटर हे देण्याचं सरकारने मान्य केलं. आणखी एक महिन्याची त्याच्यामध्ये वाढ केल्याचंही आम्हाला समजलं. परंतु माझी मागणी आहे मंत्री महोदयांना की हे दुधाचं पाच रुपये प्रति लिटर अनुदान हे जून अखेरपर्यंत देण्यात यावं, कारण जोपर्यंत पाऊस पडत नाही, जनावराला चारा होत नाही आणि तोपर्यंत शेतकऱ्याला किंवा दुग्ध उत्पादन शेतकऱ्याला हे विकतचा चारा घ्यावा लागेल आणि म्हणून त्यासाठी हे अनुदान जून अखेरपर्यंत देण्यात यावं.
आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी कमी झाल्यानं दूध दरात कपात करण्याचा धडाका खासगी दूध संघांनी लावलाय. चारा टंचाईमुळे शेतकरी बेजार झालेत, त्यामुळं दूध उत्पादकांची कोंडी झाली आहे. आता आजची तिसरी बातमी. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या किसान सभेनं सोमवारपासून आंदोलन सुरू केलंय. आंदोलक शेतकरी रात्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून होते. कांद्याची निर्यात बंदी उठवा, वन जमीन कायद्याची अंमलबजावणी करा, दोन हजार पाच पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करा या प्रमुख मागण्यांसह विविध मागण्यांसाठी किसान सभेनं माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लॉंग मार्च काढला. या एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झालेला लॉंग मार्च सोमवारी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला. यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले आहेत.
हे सरकार प्रत्येक वेळेस लहान मुलाला जसं फसवतंय तशा प्रकारचं थोडं आश्वासन द्यायचं आणि दाखवायचं की तुमच्या मागण्या मान्य केल्या आणि नंतर त्या मान्य मागण्या धुळखात पडतात. आणि म्हणून आम्ही हे जे आंदोलन इथं उभं केलेलं आहे, हे आंदोलन वेळेवर जर समाप्त झालं नाही तर याची तीव्रता अजून वाढेल. जे काही कर्मचारी आहेत आदिवासीमधले ते पण येतील, जुन्या पेन्शन योजनेमधले जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे. अंगणवाडी मदतनीस यांना पण तुम्ही पाहताय त्यांचे प्रतिनिधी इथं आलेले आहेत आणि हे सगळे या लढ्यामध्ये एकवटून सामील होणार आहे.
दुपारी आंदोलक शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ राज्य सरकारसोबत चर्चा करण्यासाठी मुंबईला रवाना झालं. मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिकाही आंदोलक शेतकऱ्यांनी घेतली आहे. आता आजची चौथी बातमी. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप या नवीन योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार कृषी पंप बसवण्यात येतील अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी मंगळवारी म्हणजे आज विधानसभेत अंतरिम अर्थसंकल्प मांडताना केली आहे.
दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल. शेतकऱ्यांच्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. या योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येतील. पीएम कुसुम योजने.
यंदा पीएम कुसुम योजनेअंतर्गत राज्यात एक लाख कृषी पंप बसवण्याचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी अठ्याहत्तर हजार सातशे सत्तावन्न पंप कृषी पंप बसवण्यात आलेले आहेत असं अर्थमंत्री पवार म्हणाले. ऊर्जा क्षेत्रात चाळीस टक्के अपारंपरिक ऊर्जेचा वापर करण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. त्यासाठी राज्यातही रूफटॉप सोलर योजना लागू करण्यात येणार आहे. त्यासाठी अठ्याहत्तर हजार रुपये मर्यादेपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे असंही पवार म्हणाले. सर्व योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी पुढील दोन वर्षात आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचा दावाही अर्थमंत्र्यांनी केला आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी.
सोमवारी संध्याकाळी विदर्भात जोरदार वादळी पाऊस आणि गारपिटीनं धुमाकूळ घातला. त्यामुळं रब्बीतील हरभरा, गहू, ज्वारी, कांदा पिकासह फळबागा आणि भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालं. बुलढाणा जिल्ह्याच्या तेरा तालुक्यात गारपिटीनं तर शेगाव, नांदुरा, संग्रामपूर भागात पावसानं झोडपून काढलं. अकोला जिल्ह्यातील अकोट, पातूर आणि तेल्हारा या तालुक्यात मुसळधार पावसासोबत गारपीट सुद्धा झाली. विदर्भातील उर्वरित जिल्ह्यातही पावसानं हजेरी लावली होती. तसंच मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या हजेरीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिसकावून घेतला. जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि जाफराबाद या तालुक्यात गारपिटीनं हरभरा, ज्वारी पीक पूर्णतः भुईसपाट झालं. तर नाशिक, नंदुरबार, जळगाव, सोलापूर जिल्ह्यातही जोरदार वाऱ्यासह गारपीट झाली. जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव, नाशिकमधील मनमाडमध्ये गारपिटीनं रब्बी पिकं भुईसपाट केली. शेतकऱ्यांचा रब्बी हंगामही त्यामुळं वाया गेलाय. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात गारपिटीवरून काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं मदत द्यावी अशी मागणी केली.
एकंदर आता सुद्धा आज सुद्धा अशी परिस्थिती आहे की विदर्भामध्ये गारपीट झालेली आहे, प्रचंड नुकसान पिकांचं झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे. त्यांची रक्कम निधी जो द्यायचा आहे, मदत करायची, आपण नुकसान भरपाई करू शकत नाही, पण ती मदत अद्याप मिळालेली नाही ही अवस्था आहे. विम्याचे पैसे मिळायला तयार नाही.
त्यावर उत्तर देताना राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दुपारी फेसबुकवर एक पोस्ट टाकून नुकसानग्रस्त भागात पाहणी करण्याचे आदेश दिल्याचं सांगितलं. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी विधानसभेत याबद्दल माहिती दिली.
तेवीस मधील गारपीटच्या संदर्भामध्ये अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या नुकसानीपोटी जे काही पैसे दिले गेलेले नाही चारशे पन्नास कोटी, हे खरं तर त्या काळामध्ये हा यशोमती ताईने विचारलेला प्रश्न आहे.
पुरवणी मागण्या मान्य झाल्यानंतर बोला. पुरवणी मागण्या मान्य केल्यानंतर बोला.
त्यावेळेस त्याच पालकमंत्री होत्या, मंत्रिमंडळातही होत्या आणि त्या काळातले नेमके हे पैसे नाना पटोले साहेबांनी या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्तांना ते खरं नाहीये तसं उत्तर द्यायला नाही पाहिजे, पण आदरणीय उपमुख्यमंत्री मोदयांनी सकाळीच याबाबत निवेदन केलंय आणि पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी प्रशासनाला दिलेले आहेत. विम्याचे पैसे.
यावरून विरोधी पक्षातील नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेत सरकारनं तातडीने मदत द्यावी अशी मागणी केली. नाना पटोले यांनी सरकारच्या कारभारावर टीकाही केली.
अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहतोय रोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत, रोज. आणि रोज आठ शेतकऱ्यांच्या जेव्हा आत्महत्या होत आहेत त्याचा एव्हरेज आपण पाहिला तर एका वर्षात अडीच हजाराच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तुम्ही मागच्या वेळेसही आम्ही पुरवणी मागण्यामध्ये आम्हाला शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत म्हणून त्याच्यामध्ये आता जशी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत तशासारखं यांनी त्यावेळेसही मागणी केली होती. अजूनपर्यंत शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. आसमानी संकट वेगळं आणि या सुलतानी संकट वेगळं. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या हाताला पैसे जाऊ द्यायचे नाहीत. पैशासाठी चणचण त्या शेतकऱ्याला भासलेली आहे. कुटुंब पोसणं कठीण झालेलं आहे, मुलाबाळाचं लग्न करणं कठीण झालं आणि त्या चिंतेनं, त्या विवेचनेनं महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करताय आणि हे सरकार उघड्या डोळ्यानं पाहतात. अध्यक्ष महाराज, हे गेंड्यापेक्षा जाड यांच्या भावना झाल्यात का? चमडीपेक्षा जाड झालेल्या भावना आहेत का? वेदनाहीन सरकार झालं काय? पैशाचा तुम्हाला हिशोब द्यावा लागेल मंत्री महोदय, कारण की हे जे पैसे तुम्ही पुरवणी मागण्यामध्ये सातत्याने घेतात या पैशाचा एक एक हिशोब द्यावा लागेल. काल आपण पाहिलं बघाशी की अनेक लोकांनी प्रश्न, अनेक आमदार महोदयांनी प्रश्न उपस्थित केले की राज्यामध्ये अवकाळी पावसाचं कालही थैमान झालं. अध्यक्ष, मराठवाडा आणि विदर्भामध्ये काल अनेक भागामध्ये दोन दोन फूट गार जमा झाली. सरसकट आपण मदत का जाहीर करत नाही? तुमच्या मराठवाड्यात जालना जिल्ह्यामध्ये तर काल मोठी गारपीट झाली, सगळे जे पिकाच्या पिकं सगळे त्या गारपीटच्या खाली आले. सरसकट कशाला तुम्ही सर्वे आम्ही करू, सर्वेच्या नंतर आम्ही देऊ, सरसकट मदत करतायत.
राज्यात अवकाळी पावसानं शेतकरी कशी बेजार झालेत याची कहाणी अनिल देशमुख यांनी विधानसभेत मांडली.
अतिवृष्टी आणि गारपीट झाली अध्यक्ष महोदय, आणि त्या बाबतीत अनेक जिल्ह्यामध्ये अजूनही सर्वेक्षणाला सुरुवात नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणात नाराजी आहे की लवकरात लवकर सर्वेक्षण झालं पाहिजे आणि हे सर्वेक्षण होऊन राज्य शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे.
हवामान विभागानं आजही विदर्भातील वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांना विजांसह पावसाचा इशारा दिलाय. पुढील पाच दिवस पाऊस आणि गारपीट शेतकऱ्यांच्या ताटात माती मिसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात हरभरा पीक रब्बीत मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. सध्या रब्बी हरभरा काढणीचा हंगाम सुरू आहे. शेतकऱ्यांनी कापणी करून ठेवलेला हरभरा पावसात भिजतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सुद्धा होतंय. गहू, ज्वारी, कांदा, मका या पिकांसोबतच संत्री, मोसंबी या फळपिकांची अवस्थाही हीच झालेली आहे. सरकारनं पंचनाम्याचे आदेश दिलेत खरे, पण जानेवारी महिन्यातही अवकाळी पाऊस आणि त्याच्या आधीही डिसेंबर नोव्हेंबरमध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना झोडपून काढलं होतं. त्यावेळेसही गारपीट झाली होती, त्यावेळेसही पिकांची माती गारपिटीनं केली होती, पण सरकारकडून त्याची अजूनही मदत मिळाली नाही असं शेतकरी सांगतायत. खरं तर सरकारच्या धोरण लकव्यामुळे आधीच मातीमोल किमतीत शेतमाल विकण्याची वेळ राज्यातील शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्यात या आसमानी संकटानं तोंडचा घास हिसकावून घेतलाय. त्यामुळंच सरकारनं या आसमानी संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी आधार द्यायला हवा, कारण खरीपातील दुष्काळ आणि रब्बीतील अवकाळीनं शेतकऱ्यांची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुमच्या भागात पावसाचा काही फटका बसला का? गारपिटीनं किती नुकसान झालं?
कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.